नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातमी.
भारतीय जनता पार्टीनं ठाणे लोकसभा मतदारसंघातील निवडणूक जाहीरनामा तयार करण्यासाठी नागरिकांकडून सूचना मागवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. नवी मुंबई स्पोर्ट क्लब येथील सभागृहात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत या संदर्भातील पोर्टलचे उद्घाटन करण्यात आले. अशा या पोर्टल उद्घाटन प्रसंगी भाजपाचे ठाणे लोकसभा संयोजक विनय सहस्त्रबुद्धे, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी महापौर सागर नाईक, बेलापूर विधानसभा संपर्क प्रमुख निलेश म्हात्रे, IT सेलचे सतीश निकम यांच्यासह नवी मुंबई भाजपाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते.
पोर्टलची माहिती देण्याकरता मी भारतीय जनता पार्टीने येणाऱ्या लोकसभेसाठीची आपली पूर्वतयारी काही महिन्यांपासूनच सुरू केली आहे. आज नव्या वर्षात या ठाणे लोकसभा क्षेत्रामध्ये जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांना या क्षेत्राच्या विकासाच्या संदर्भात जे मुद्दे, ज्या सूचना आणि जो काही त्यांचा या विषयाचा विचार आहे तो आमच्यापर्यंत पोहोचवायचा असेल, जेणेकरून त्यातून आम्ही आमच्या पक्षाचा या लोकसभा क्षेत्राचा जाहीरनामा बनवू शकू, त्याकरता एका पोर्टलचं लॉन्चिंग या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष संदीपजी नाईक यांच्या उपस्थितीत आपण केलेलं आहे. आणि या पोर्टलमुळे सगळ्या नागरिकांना, तो कुठल्याही भागात राहणारा असो, कुठल्याही विषयावर त्याचं मत असो, ते मांडण्याचा पूर्णपणे त्याला एक वाव या पोर्टलच्या माध्यमातून मिळाला आहे, एक संधी मिळाली आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी लोकांच्या आकांक्षांच्या अनुरूप अशा पद्धतीने आपलं घोषणापत्र किंवा आपला जाहीरनामा तयार. साधारण असं आहे की आता निवडणूक जाहीर झाली की मग घोषणापत्राची तयारी सुरू होते, त्यामुळे ती जाहीर होईपर्यंत आणि जाहीर झाली तरी ठाण्याची कधी निवडणूक आहे ते आपल्याला माहिती नाही. ज्याची ज्यावेळी तारीख येईल की ठाण्याची निवडणूक अमुक तारखेला आहे, त्यावेळेच्या एक 8-10 दिवस आधीपर्यंत त्या सूचना येऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही.
लोकांपर्यंत पोहोचण्याकरताच आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार यांचे जाहीरनामे येत असताना स्थानिक ज्या ठिकाणचे मतदार मतदान करणार आहेत त्यांच्या गरजा, त्यांच्या समस्या ह्या देखील जाणणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आताच सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी हा जनतेचा पक्ष आहे, त्यामुळे प्रत्येक 5 वर्षानंतर जनतेला काय हवं हा जाहीरनामा असतो आणि जाहीरनामा जो असतो तो बघून मतदार आपल्या अडचणी, आपल्या मागण्या ज्या योग्य पद्धतीने जो पक्ष मांडतो त्याच्या बाजूनं मतदान करत असतात. त्यामुळे निवडणुकीमधली ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि भारतीय जनता पार्टीचं नेहमीच इलेक्शनच्या अगोदर अशा प्रकारची नागरिकांची मागणी काय आहे, नागरिकांच्या समस्या काय आहेत ही जाणण्याची प्रथा आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये अशा प्रकारची माहिती जनतेकडून संकलित करण्याकरता पोर्टल सुरू केलेलं आहे. जरी पोर्टल असलं तरी जनरली तो जिल्हा, ती नगरपालिका, ते वॉर्ड आणि मग केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या सगळ्यांच्याच ज्या समस्या किंवा इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड केंद्राकडचे प्रकल्प, एखादे प्रकल्प म्हणजे त्याच्यामधलं ॲडिशन लोकांची माहिती, एखादी माहिती मिळाल्यानंतर तो प्रकल्प अजूनही चांगला करू शकतो. त्यामुळे लोक ज्या गोष्टींचा वापर करणार आहेत त्याच्याबद्दल त्यांचं मत व्यक्त करणं, त्यांची मागणी व्यक्त करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नवी मुंबई जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्या किंबहुना त्यांच्या अपेक्षा ह्या पक्षापर्यंत पोहोचवणं आणि त्या पक्षाच्या अजेंड्यामध्ये घेऊन मग ते आम्ही पूर्ण करण्याचा जाहीरनामा हा त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न हा नवी मुंबई जिल्ह्याचा असेल.
निश्चितच या ठिकाणी आदरणीय विनयजी सहस्रबुद्धे साहेबांनी या ठिकाणी सांगितल्या पद्धतीनं आणि संदीपजींनी सांगितल्या पद्धतीनं ही खरोखरच मला वाटतं भारत वर्षामध्ये अनेक पक्ष आहेत, लोकशाहीमध्ये तो मान्यता असेलच विषय आहे, परंतु हा भारतीय जनता पक्ष एकमेव पक्ष आहे जो जनतेकडे जातो आणि सांगतो की तुम्हाला काय अपेक्षा आहे. मला वाटतं देशामध्ये असं कुठलाही पक्ष करत नाही. लोकांनी याचं स्वागत करावं आणि जास्तीत जास्त हा जो उपक्रम आहे त्याला सर्वांनी सहकार्य करावं.
16 जानेवारी राष्ट्रीय स्टार्टअप्स दिनानिमित्त नवी मुंबई विमानतळ व्यवसाय व रोजगाराची नवी पहाट या विषयावरील परिसंवाद व निबंध स्पर्धेचं आयोजनही रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीतर्फे वाशी येथे सिडको कन्व्हेन्शन सेंटर येथे आयोजित करण्यात आलं असल्याची माहितीही यावेळी देण्यात आली आहे.
असं की ठाण्याच्या या लोकसभा मतदारसंघातच मुंबईकरता आवश्यक असलेलं नवं भव्य विमानतळ उभं राहतं आहे आणि या विमानतळाच्या निमित्ताने या सगळ्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात स्वयंरोजगाराच्या, रोजगाराच्या संधी, स्टार्टअपना काम करण्याची वेगवेगळ्या प्रकारची दालनं ही उत्पन्न होणार आहेत आणि त्यामुळे याची माहिती लोकांपर्यंत पोचावी याकरता रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या अटल इन्क्युबेशन सेंटरच्या वतीने एक दिवसभराची परिषद सिडकोच्या सभागृहात 16 तारखेला, 16 जानेवारी हा स्टार्टअप डे मानला जातो आणि त्या दिवशी ही परिषद होणार आहे. आम्ही एअरपोर्ट अथॉरिटी, सिडको आणि सर्व संबंधित सरकारी अधिकारी आणि संस्थांच्या मदतीने हे काम करतो आहोत. ज्योतिरादित्य सिंधिया जे आपले नागरिक हवाई उड्डयन मंत्री आहेत ते आणि म्हाळगी प्रबोधिनीचे अध्यक्ष असलेले आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमाला येण्याचं मान्य.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.